बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील रस्ते व नाल्या बांधकामात अडथळा आणणारी अतिक्रमणे काढण्याची मागणी स्वराज्य फाउंडेशन खामगावने केली आहे या घटनेत या संघटनेत खामगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना दिलेल्या तक्रार निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली आहे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की खामगाव शहरात कोट्यावधी रुपये खर्चून सिमेंट रस्ता काम करण्यात येत आहे मात्र बहुतांश ठिकाणी अतिक्रमणामुळे रस्ता व नाली बांधकाम कामात अडथळा निर्माण होत असल्याने कामे पूर्णत्वास जात नाहीत तसेच अर्धवट कामांमुळे त्या ठिकाणी पडलेला मलबा अपघातास कारणीभूत ठरत आहे येणाऱ्या काही दिवसात पावसाळा सुरू होत आहे सुरू असलेल्या अर्धवट कामाचा मलबा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडलेला आहे काही विशिष्ट नागरिकांच्या अतिक्रमणामुळे नाली बांधकाम सुद्धा थांबलेले आहे त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पावसाचे पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही संबंधित रखडलेल्या कामामुळे शहरवासी त्रस्त झाले आहेत त्यामुळे रस्ता कामादरम्यान अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे पंधरा दिवसाच्या आत हटवण्यात यावी अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर स्वराज्य फाउंडेशन खामगावच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे निवेदनावर स्वराज्य फाउंडेशन खामगाव तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले शहराध्यक्ष कुलदीप राजपूत अभिजित ठाकूर शैलेश पैठणकर नितीन सुर्वे गौरव भालेराव आदित्य श्रीना प्रदीप महाले आयुष गवई सुजल सिंग ठाकूर प्रज्वल घायाल यांच्या आदींच्या सह्या आहेत मी कुलदीप राजपूत स्वराज्य फाउंडेशन खामगाव अध्यक्ष आज खामगाव शहरात रस्ता व नाली बांधकामाच्या अडथळे निर्माण करणाऱ्या अतिक्रमण काढण्याबाबत स्वराज्य फाउंडेशन खामगाव खामगाव नगर परिषदेला निवेदन देण्यात आले खामगाव शहरात कोट्यवधी रुपयाचे सिमेंटचे रस्ते बनवण्याचे कार्य सुरू आहे परंतु बहुतांश ठिकाणी अतिक्रमामुळे रस्ता व नाली बांधकामात अडथळा निर्माण होत असल्याने कामे पुरवताच जात नाहीत तसेच अर्धवट कामामुळे त्या ठिकाणी पडलेला मलबा अपघातात कारण